नमस्कार मित्रांनो, मी अरुण मते, पुणे येथे गुडलक चौकातून मी आपल्याशी बोलत आहे. गुडलक चौकामध्ये इथे PhD संशोधक विद्यार्थी आंदोलन करत आहेत, उपोषण करत आहेत. हे विद्यार्थी मागील 3 दिवसापासून या ठिकाणी बसलेले आहेत. सर्व विद्यार्थ्याची मागणी आहे की 2024-25ची फेलोशिपची स्वातंत्र्य जाहिरात काढण्यात यावी व पूर्ण प्रक्रिया एका महिन्यात पूर्ण करून विद्यार्थ्यांना तात्काळ अवॉर्ड लेटर देण्यात यावे, रजिस्ट्रेशन डेटपासून सरसकट फेलोशिप देण्यात यावी, अशा विद्यार्थ्यांच्या मागण्या आहेत. विद्यार्थ्यांना इथे अनेक अडचणीला तोंड द्यावे लागते, त्यांचे जेवणाचे या ठिकाणी हाल होत आहेत आणि इथे दयानंद पवार नावाचा एक विद्यार्थी मागील 3 दिवसापासून आमरण उपोषण करतोय. त्याने अन्नत्याग केलेला आहे, अन्नाचा कणही त्याने घेतलेला नाही आहे. इथे मुलांना जेवणाचे, बाकीच्या मुलांच्या जेवणाचे हाल होत आहेत. तसेच त्यांना इथे वॉशरूमची वगैरे व्यवस्था इथे व्यवस्थित केलेली नाही आहे आणि मुलांची झोप व्यवस्थित होत नाही आहे. सकाळी त्यांचे जे दैनंदिन ज्या गोष्टी, त्यांच्या ज्या गरजा आहेत, दैनंदिन ज्या बाबी आहेत, त्याच्यामध्ये सगळा अडथळा येत आहे. मुलं पूर्ण डिस्टर्ब झालेले आहेत आणि पावसाळ्यामध्ये इथे मुसळधार पाऊस चालू असताना देखील विद्यार्थी इथून हलत नाहीत. आपण पाहू शकता या ठिकाणा रात्री 2 वाजता विद्यार्थी, PhD संशोधक विद्यार्थी, मुलं मुली इथे रस्त्यावरती झोपलेले आहेत. खरं म्हणजे या इथे मुली पण मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. या महाराष्ट्र सरकारच्या या देवेंद्र फडणवीस, अजित पवार साहेब, एकनाथ शिंदे यांच्या लाडक्या बहिणी आहेत आणि या लाडक्या बहिणींना रस्त्यावर झोपण्याची वेळ यांनी आणली आहे. अतिशय वाईट बाब या ठिकाणी आहे. आपण पाहू शकता इथे मुली देखील झोपलेल्या आहेत. तरी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की आपण विद्यार्थ्यांना रस्त्यावर न आणता आपण विद्यार्थ्याच्या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात व हे आंदोलन त्या ठिकाणी तेव्हा संपेल, अन्यथा जोपर्यंत जाहिरात प्रसिद्ध होत नाही तोपर्यंत हे आंदोलन संपणार नाही, असा ठाम निर्धार विद्यार्थ्यांनी केलेला आहे. कॅमेरामॅन पवन जाधवसह अरुण मते, lion's of Marathwada, पुणे.